नमस्कार, मी Sanjay Awate. प्रशांत भूषण यांनी अखेर माफी माफी मागितली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांना अकारण विरोध केला, त्यांचं सरकार पडलं, पण आमची चूक झाली, अशा प्रकारची भूमिका प्रशांत भूषण यांनी मांडलेली आहे. असंच यापूर्वी बोललेले आहेत डॉक्टर योगेंद्र यादव. या लोकांनी माफी मागितलीच पाहिजे. योगेंद्र यादव काय, प्रशांत भूषण काय, आणि तरीही यांना अजिबात माफ करता कामा नये, कारण त्यांनी केलेला अपराध हा गंभीर आहे. आणि इतक्या सुजाण विचारी माणसांनी केलेला हा अपराध अत्यंत गंभीर आहे, ह्यांना माफच करता कामा नये. पण गंमत बघा, म्हणजे मला आश्चर्य वाटतं, मला एक गंमत आठवते. एक प्रख्यात संपादक, त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की टी व्ही चॅनलवर आज चर्चा आहे आणि त्या चर्चेकरता तुम्हाला यायचं आहे. म्हटलं विषय काय? भारतामध्ये क्रांती कशी होईल? ही गोष्ट आहे दोन हजार अकराची. भारतामध्ये क्रांती कशी होईल? मी त्या डिस्कशनमध्ये गेलो आणि म्हटलं भारतामध्ये क्रांती कशी होईल हा प्रश्नच नाही आहे. भारत हा काही ट्युनिशिया नाही आहे, भारत हा काही इजिप्त नाही आहे, भारत हा भारत आहे, ज्या भारतानं लोकशाही प्रक्रियेतून इंदिरा गांधींना पराभूत केलं, म्हणजे इंदिरा गांधींच्या पक्षाचा पराभव केला, इंदिरा गांधींचा व्यक्तिगत पराभव केला, इंदिरा गांधी खासदारसुद्धा होऊ शकला नाहीत, एवढा दारुण पराभव केला. त्या भारतामध्ये निवडणुकीच्या राजकारणामध्ये पराभूत करणं शक्य आहे आणि दर पाच वर्षांनी अशी संधी येत असते. त्यामुळे हुकुमशहांना ज्या प्रकारे उलथून टाकलं जातं अशा प्रकारची क्रांती भारतामध्ये करण्याचं काही कारण नाही, पण तरी केलं गेलं. दोन हजार दहामध्ये सगळी लाट उसळलेली होती, कुठे अरब क्रांती, फेसबुक रेव्होल्युशन वगैरे सगळं सुरू होतं. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे इजिप्त, ट्युनिशिया वगैरे सगळं सुरू होतं. पण ज्या देशांमध्ये हुकुमशाही आहे त्या देशामध्ये हे घडणं स्वाभाविक होतं. भारतासारख्या देशामध्ये मात्र ज्या प्रकारे आंदोलन उभं राहिलं आणि जणू काही भारतामध्ये भयंकर हुकुमशाही आहे असं चित्र जगभर निर्माण झालं की बाप रे, भारतामध्ये काय चाललं आहे, भारतामध्ये घराणेशाही आहे, भारतामध्ये भ्रष्टाचार आहे, भारतामध्ये भयंकर वाईट वातावरण आहे, मै भी अण्णा तुम भी अण्णा. आणि अण्णा हजारेंचा चेहरा पुढे आणला गेला. याचे कारण होतं, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारखा पंतप्रधान भारताकडे होता आणि या मनमोहन सिंगांना विरोध करणं कुठल्याही विरोधी पक्षाला शक्य नव्हतं, कारण मनमोहन सिंग मुळामध्ये इतक्या कठीण काळामध्ये भारताचा रथ फार योग्य दिशेनं घेऊन जात होते, तर मनमोहन मनमोहन सिंगांना विरोध कसा काय करणार? मग चेहरा आणला गेला, पोस्टर बॉय होता, जो पोस्टर बॉय फार म फार महत्त्वाचा होता, ते होते अण्णा हजारे. म्हणजे अण्णा हजारेंना अद्यापही कळलेलं नाही आहे की आपण ज्या लोकपाल विधेयकाची मागणी केली आणि म्हणून आंदोलन केलं त्याचं पुढे काय झालं. आपण म्हटलो की या केसमध्ये भ्रष्टाचार आहे, त्याचं पुढे काय झालं? कारण ज्या ज्या मुद्द्यावर भ्रष्टाचार आहे असं सांगितलं गेलं त्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये काही तथ्य नाही असं पुढे आलं. पण तरीसुद्धा काँग्रेस म्हणजे भ्रष्ट आहे, काँग्रेस म्हणजे अमुक आहे तमुक आहे, अशा प्रकारचं वातावरण तयार केलं गेलं. मै भी अण्णा तुम भी अण्णा, सगळे लोक त्या आंदोलनामध्ये उतरले.
आणि काँग्रेसचा पराभव करण्याचा प्रयत्न केला गेला. India against corruption, it was not India against corruption, it was India against Congress. बरं, काँग्रेसचा विरोध करायला माझी हरकत काहीच नाही आहे, पण ज्या मुद्द्याला अर्थच काही नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मुद्द्यांना अर्थ नव्हता त्या मुद्द्यावर आंदोलन उभं राहिलं हे ठीकच आहे, पण मुळामध्ये जे पर्याय म्हणून पुढे आले ते पोस्टर बॉय कोण होते, जे पर्याय म्हणून सरकार पुढे आलं ते काय होतं? पण हे सगळं घडलं. या कालावधीमध्ये अत्यंत बुद्धिमान लोकांनी वेड्यासारखी भूमिका घेतली काँग्रेसच्या विरोधामध्ये आणि त्यांनी बळ दिलं अण्णा हजारेंना, त्यांच्यामुळेच आजचं सरकार येऊ शकलं. मी तुम्हाला हे सांगतो, अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये तेव्हा जे जे होते त्यांनी एकतर माफी मागितली पाहिजे, दुसरी गोष्ट त्यांना गांभीर्याने घ्यायची अजिबात गरज नाही. तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तेव्हा जे अण्णा हजारेंसोबत होते, एकतर त्यांनी चूक केली, मूर्खपणा केला, हे त्यांनी जाहीरपणे नोंदवलं पाहिजे, क्रमांक एक. क्रमांक दोन म्हणजे त्यांनी हे मान्य केलं पाहिजे की त्या सगळ्या कॉन्स्पिरसीमध्ये, त्या सगळ्या कारस्थानामध्ये आम्ही सहभागी होतो. आम्हाला फक्त काँग्रेसला पराभूत करायचं होतं, काँग्रेस सत्तेमधून बाहेर काढायचं होतं आणि वेगळ्या लोकांना सत्तेमध्ये आणायचं होतं, म्हणून आम्ही हा प्रकार केला. त्यामध्ये आम्ही त्या कारस्थानामध्ये सहभागी होतो, क्रमांक दोन. क्रमांक तीन, जे यापैकी काहीच करत नाहीत ते अद्यापही त्या कारस्थानासोबत आहेत, अद्यापही भाजपसोबत आहेत, पण तरीही आपण त्यांना कारण नसताना महत्त्व देतो आहोत, आपण त्यांना अधिकृत मानतो आहोत, आपण त्यांना रेकग्निशन देतो आहोत. जे जे लोक अण्णा हजारेंसोबत होते ते जर आज काही वेगळं आंदोलन करत असतील तर त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे. मला कळत नाही, मुळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारखा पंतप्रधान तेव्हा होता. मनमोहन सिंगांनी ज्या प्रकारे देशाचं नेतृत्व केलं, ज्या प्रकारे देशाला अक्षरशः गर्तेमधून बाहेर काढलं, आज जो देश इथपर्यंत आलेला आहे तो केवळ आणि केवळ मनमोहन सिंग यांच्यामुळे. तरीसुद्धा मनमोहन सिंग यांना पंक्चर करण्याचा प्रयत्न झाला. याचा अर्थ मनमोहन सिंग यांच्या विरोधामध्ये काही बोलू नये असं अजिबात नाही, काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलू नये असं अजिबात नाही आहे. पण ज्या पद्धतीने सगळं झालं, ज्या प्रकारे सगळं झालं आणि त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये जे लोक सहभागी होते ते एकतर मूर्ख होते किंवा त्या कारस्थानामध्ये सहभागी होते. हे दोन्हीपैकी एक मान्य केलं पाहिजे. म्हणजे प्रशांत भूषण म्हणतात आम्ही मूर्ख होतो, किंवा युगेंद्र यादव म्हणतात आम्ही मूर्ख होतो, आम माझं चुकलं आणि राजीव राहुल गांधींच्या भारत जोडो आंदोलनामध्ये सहभागी होऊन मी त्या चुकीचं परिमार्जन करायचा प्रयत्न केला पण चूक केली, हे ते मान्य करतात. किंवा क्रमांक एक, तर चूक होते किंवा कारस्थानामध्ये सहभागी होते. याच्यामध्ये जे लोक आहेत त्यांचं काय करायचं? आणि असं असताना सुद्धा आपण आजही त्या लोकांना क्लीन चिट देतो आहे, आपण आजही त्या लोकांना नेतृत्व बहाल करतो आहे. त्यांना हे सांगावं लागेल की तेव्हा गडबड काय झाली. ही साधी गोष्ट आहे. म्हणजे मला हा तेव्हाच मुद्दा कळालेला नव्हता की मुळामध्ये रस्त्यावर येऊन हा प्रकार काय होता, एक लक्षात घ्या. म्हणजे इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली हे मान्य आहे, त्याला विरोध सगळ्यांनी केला आहे, मी स्वतः केला आहे प्रत्यक्षपणे. तेव्हा मी नव्हतो, तेव्हा माझा मी अगदी दोन वर्षांचा होतो आणीबाणी लादली तेव्हा. पण माझा मुद्दा असा आहे की आणीबाणीला विरोध मी आजही करतो, पण आणीबाणीनंतर इंदिरा गांधींनी निवडणूक घेतली.
निवडणूक घेतली, पारदर्शक पद्धतीनं निवडणूक घेतली, इंदिरा गांधींचा पराभव झाला, तो त्यांनी मान्य केला. क्रमांक एक. क्रमांक दोन, दोन हजार चौदामध्ये सरकार कोणाचं होतं? सरकार काँग्रेसचं होतं. पण त्यांनी निवडणूक घेतली आणि प्रचंड वेगळा निकाल लागला. काँग्रेसची वाताहत झाली, भाजप सत्तेमध्ये आलं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. पण तरीही ते घडू शकलं याचं कारण असं की काँग्रेसनं त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये काही हस्तक्षेप केला नाही. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होती, म्हणूनच सत्तेमध्ये असताना काँग्रेसनं निवडणूक घेऊन सुद्धा त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पराभव झाला. ही स्पेस आपल्याकडे होती. म्हणजे आता मला खात्री नाही आहे, आता निवडणुकीतून सरकार बदलू शकतं, आता निवडणुका पारदर्शक आहेत, निवडणूक आयोग स्वायत्त आहे, हे आता मला म्हणणं शक्य नाही, अशक्य आहे, तो मुद्दा वेगळा. पण माझं म्हणणं असं आहे की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटले होते की निवडणुका आणि लोकशाही असे पर्याय खुले असताना सुद्धा ज्यांना असं वाटतं की रस्त्यावर येऊन आम्ही चमत्कार करू, रस्त्यावर येऊन आम्ही परिवर्तन करू, रस्त्यावर येऊन आम्ही क्रांती करू, असं ज्या लोकांना वाटेल त्याला त्याला काय म्हणतात? त्याला अराजकाचं व्याकरण असं म्हणतात, ग्रामर ऑफ अनार्की. हे मी म्हणत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की लोकशाहीची स्पेस असताना, लोकशाहीचा अवकाश असताना सुद्धा ज्यांना असं वाटतं की आम्ही रस्त्यावर येऊन सत्तांतर करू, सत्तांतर घडवू, ते अराजक आहे. आणि अराजकाला जे लोक पाठिंबा देतात, एक लक्षात घ्या, हे फार भयंकर होतं. तरीसुद्धा रस्त्यावर येऊन जणू काही काँग्रेसच्या विरोधामध्ये ज्या प्रकारचं राजकारण करण्याचा प्रयत्न झाला, ज्या प्रकारचं अराजक निर्माण करायचा प्रयत्न झाला आणि भले भले त्याला बळी पडले. त्यातनं पुढे जे काही घडलं ते घडलं. त्याच कालावधीमध्ये म्हणायला पाहिजे होतं की येस, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला काँग्रेस नको, आम्ही पर्याय शोधू, that is okay. पण पण काँग्रेसला सत्तेमधून बाहेर काढण्यासाठी ज्या प्रकारचं अराजक तयार करायचा प्रयत्न झाला आणि त्यातनं आम आदमी पक्ष नावाचा पक्ष पुढे आला. आम आदमी पक्ष मुळामध्ये मला कळत नाही, आम आदमी पक्षाची वैचारिक भूमिका काय? ते रस्त्यावर बोलतात, पाण्यावर बोलतात, विजेवर बोलतात, आरोग्यावर बोलतात. अरे ठीक आहे ना, पण you are not N G O. तुम्ही राजकीय पक्ष आहात, तुमची वैचारिक भूमिका काय? वैचारिक भूमिका काहीच नाही आहे. म्हणजे मुळात भाजपला हेच हवं आहे, भाजपला सत्तेमध्ये स्वतः आपण हा असलं पाहिजे आणि विरोधकसुद्धा आपल्याच प्रकारचे असले पाहिजेत. काँग्रेस हे विरोधक असता कामा नये. काँग्रेस विरोधक असेल तर काँग्रेसची वैचारिक भूमिका आहे, काँग्रेसचा विचार आहे, तर विचार नसणारा पक्ष विरोधामध्ये यावा आम आदमी पक्षासारखा. आणि म्हणून आम आदमी पक्ष सार या पक्षासारखा एन पक्षासारखी एन जी ओ भाजपला हवी होती. ती एन जी ओ पुढे, त्या एन जी ओचं पुढे काय झालं तर दिल्ली जिंकली, पुन्हा गमावली. पण आम आदमी पक्षाची भूमिका काय आहे? हे सगळं षडयंत्र लक्षात घेतलं पाहिजे. आणि या कारस्थानाला ज्या लोकांनी हेतुतः पाठिंबा दिला, नकळत पाठिंबा दिला, ठरवून पाठिंबा दिला, त्या लोकांनी आज माफी मागितली पाहिजे. आणि माफी मागणार नसतील तर त्यांचं कारस्थान ओळखलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा. बोलत राहू. बाय.